बस.
माझ्या
ते असं करा ना. थांब. चालते चालते. कसे बंद पडे ते हे बंद झालं होतं.
डेटा
डेटा डेटा बंद झाला होता.
भाऊ बहिणींनो, माझ्या फोनला थोडीशी रेंजमध्ये प्रॉब्लेम झाली होती, त्यामुळं ते बंद करून डबल मी लाईव्हला आलेला आहो. माझ्या मंडळींनी भरपूर यावे आणि माझा लाईव्ह बघावे. उदरली कोट आणि मी आता डबल सुरुवात करतो. उदरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उदरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोट कोट ज्योती तळपात देताने तुझ्या धरेवरती, उजळली काळोखी मावळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उजळली काळोखी मावळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
हो, पिन काय झाली हो?
जखंड बंद पायातील साखळ दंड, तटातट तुटले तू ठोकताच दंड, तटातट तुटले तू ठोकताची दंड.
उदरले कोटी कुळे,
झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे,
उदरले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
हा, मी इथं पिन ठेवली, काय झाली ती का तुम बसले त्याच्यावर?
नाही, तिथंच होती, तिथंच होती, तितक्यातच होती तिथं.
कुठे?
बघ बघ तुझी कुठं आहे तर.
पहा ना हो, मग काय झाली?
अहो आता कुठं बघू बरं मी, सांग बरं मला. आता मी लाईव्हला बसलेला आहो ना, बघ त्या टोपी वगैरे कुठं तरी तिथेच होती ना.
काय काय नाही, पहा बरं.
मग आता का पळून गेली का त्या कपड्याखाली बघ.
पहा बरं, नाही का?
तूच न्यायची यार उचलून कोकडं, आणि मला म्हणतं कुठं आहे तर.
नाही ना.
आता मी बघितली होती ना मग तिथे.
मला परेशान करतोस. उदरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उदरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुजे वृक्ष तैशाचा होता समाज, हिरवी हिरवी पाने तयालाच आज. हिरवी हिरवी पाने तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे. धम्मचक्र फिरली गेला गेला कलंक, ज्ञानदाता झाला आज रावास रंक. पंखी सुगंध दरवळे भीमा तुझ्या जन्मामुळे. पंखी सुगंध दरवळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आज शिवजयंती, आपलं शिवजयंती आहे बंधूंनो. आपण शिवजयंतींना च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या बाईंना, माझ्या बहिणी भावांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धम्मचक्र फिरले गेला गेला कलंक, ज्ञानदाता झाला आज रावांस रंक. पंख सुगंध दरवळे भीमा तुझ्या जन्मामुळे. पंख पंखी सुगंध दरवळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. बुद्धाकडे जनता वळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बुद्धाकडे जनता वळे भीमा तुझ्या जन्मामुळे. माझ्या बंधू भावांनो, गोरगरिबाचं गाणं ऐका, येड्यामुड्याचं, आणि मला सपोर्ट करा. कारण माझ्या कार्यक्रमाला जेवढी मंडळी
किती आली?
जास्त येतात, येणं जाणं चालू आहेत. कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, परंतु शक्यतो आवडायच पाहिजे. भीमाची कोटी मुलं, भीमाची कोटी मुलं, कोटी मुलं, भीमाची कोटी मुलं, कोटी मुलं, वाहती त्याच्या पदी कोटी फुलं, कोटी फुलं, वाहते त्याच्या पोटी त्याच्या पदी कोटी फुलं, कोटी फुलं.
हा.
कायदा केला त्याने दिली दरबारी बसुनी, कायदा केला त्याने दिली दरबारी बसुनी, लोकशाहीचा असं नव नवा निर्माता असुनी. मान देता त्याला आज त्याची पिले, वाहती त्याच्या पदी कोटी कोटी फुले. जा हे काय बंधू भावांनो, मला काय तेवढं जमून नाही राहिलं, दुसरं बघतो. काही काही त्याच्याबद्दल काही राग येऊ देऊ नका, बघितो दुसरं काही छानपैकी बघितो. झाला नसता भीम तर झाला नसता आंबेडकर, झाला नसता भीम तर झाला नसता आंबेडकर. समनतेची शिखरे झाली चढता नसता आंबेडकर, समनतेची शिखरे झाली नसती चढता नसता आंबेडकर. आला नसता भीम तर ठाई ठाई जाऊनी, अस्पृश्यता ही पाहुनी सारी रडला नसता आंबेडकर.
कर्मा कमी करा.
आला नसता भीम तर ठाई ठाई जाऊनी, ठिंगणी ठिंगणी होऊनी जडला नसता आंबेडकर.
ना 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 ना.
आज माझ्या मित्रमंडळींनो, सर्वांना माझी विनंती आहे की आपण मला कमेंटमध्ये कळवावे आणि तेही मराठीमध्ये कळवावे, ही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि जास्तीत जास्त बंधूंनी येऊन मला सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला अपेक्षा आहे. जय भीम, जय संविधान, जय शिवराय. आज शिवजयंती आहे, शिवजयंती. जागजागी कार्यक्रम, जागजागी भंडारा. मी नाशिक शहरमध्ये मी आज चाललो भंडारा घ्यायला आणि प्रसाद खायला जातो. कार्बन नाक्याकडे जातो, शालीमारकडे जातो आणि जागजागी जागजागी कार्यक्रम आहेत बंधूंनो. जिथे बंधूंनो आहेत कार्यक्रम तिथे बघतो जाऊन आणि मनाला माझ्या काहीतरी करमणूक आणतो. कॉलेज रोडकडे जातो. बिग बाजार बघितला नसेल तुम्ही आणि बघितला बी असेल, कारण कोणी कोणाचा अंत घेऊ शकत नाही बंधूंनो भावांनो. मला कमेंट करा भाऊ आणि कळवा.
आता तुम्ही सांगा भाऊ, शालीमारले जातो, इकडं जातो, तिकडं जातो, तुम्ही माणूस त्या जागेवर राहील का?
अगं मुले, तुझा फोन कसा का आला? तू येतोस का भंडारा खायला?
हॅलो,
भंडारा खायला येतोस का तू?
कामापुरतच बोला. लोक अपमान करसाल तर शिवा देतील बरं. जा लागल यायलाच नाही राहील पैसा कमवायचा.
काय म्हणते?
काय झालं बाई?
महापुरुषाची टिंगल करायची नाही. अं, जर का अपमान झाला ना तर डायरेक्ट कंप्लेंट ठोकतात लोक, बसावं लागते.
याच्यात काय आपण
काय काय म्हणला तुझा? मी तिकडं वरती झाडू मार काय म्हणते
तू होती ना तिथं, तू बी हसताना भंडारे भंडारे करता कशाने? मग शिव शिवजयंती नाही, पूर्ण नाव घ्यायचं. शिवाजी महाराजाची जयंती आहे आज.
बाई? ते थोडं माहिती मला, पण ते तसा म्हणला म्हणलं खाण्यासाठी.
मग शिव शिवजय कारण शिवजयंती बी आहे ना बाई, का नाही?
पण ते शॉर्ट नाव होते ना, पूर्ण नाव घ्यायचं. शिवाजी महाराजाची जयंती.
आता बाई मी खेड्याचा अडाणी माणूस होऊन बेटा.
हे लोकांना नाही माहिती, लोक लगेच उचलून धरतात महापुरुषाचा अपमान झाला की.
नाही बाई, आपले सर्वच देवधर्म आपलेच आहेत ना, परंतु मला येत नाही बरोबर.
मी झाडू मार राहिली बाई.
पण आपल्याला नाही आलं तर मग विषयच नाही काढायचा द्यायचा. नाही तर काढलं तर भंडारे बिंडारे म्हणू नका.
हो ना,
काऊन भंडारा आहे ना चौकट.
पण कशाने म्हणायचं खायला चाललो असं तसं, लोक देतील किंवा मग म्हणतील की तुमचे देवमाने नाही समजणार, सुधारणार, चालले भंडारे खायले.
हो ना, भंडार फटार करते ते ठेवून.
बरं ठीक आहे मंडळींनो, जे काय बोललो ते मला माफ करा, कारण मी साधा माणूस हो मंडळींनो.
जय शिवराय म्हणा.
जय शिवराया.
जे नाही ऐकून आले त्याला बा, फोन चालू आहे ना.
ऐकू येत नाही?
नाही काय मग बाई
हा, शिवाजी महाराजांची जयंती आहे म्हणा आज. तर शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा असं म्हणा. पूर्ण नाव शिवजयंती शिवजयंती शंभर खेप म्हणू नका शासना.
म्हणा आता थांब, ठेवू.
बर.
बंधू, छत्रपती शिवा शिवाजी महाराजाची जयंती आज. त्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बंधूंनो, भावांनो, काय जे बोललो असेल मागं त्याच्या आधी ते मला माफ करा, कारण मला खेड्याचा हो,
सुखी राहो. शिवाजी महाराजांची जयंती म्हणायचं.
तर माझं थोडंफार काही चुकलं असेल बंधूंनो, भावांनो, तर मला माफ करा आणि मला सपोर्ट करा. शिवछत्रपती महाराजाची आज
शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिव जय. काय जे चूक झाली असेल बंधूंनो, भावांनो, तर पदरात घ्या माझी आणि मला
पण तुम्ही सांगा
माफ करा.
भाऊ, आता मी सांगतो भाऊ दादा सांगा किती जागावर सांगलं तुम्हाला, तितक्या जागावर सांगलं तुम्हाला. सांगा तितक्या जागेवर माणूस जेव्हा जाईल का? <laughs> बडा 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 बडा.
या बंधूंनो, गाजरं खायले
<laughs>
जात नाही भाऊ, मग खातो. कसं पोटाचा प्रश्न आहे.
काय तरी बी आलाच पड काय माणसात म्हणा काय नाही.
आणि खायचं दादा
तुम्हाला भाकर भेटली नाही का? दोनदा सोन तीनदा भाकर खाल्ली, मग पोटाचा प्रश्न आहे, गाजराने व्हायला लागला.
खाय खाल्ली पण खाय
मग तोंड तुमचं तोंड काय तोंडातून मग काय चालेल काय नाही.
खायचं काय
तीनदा भाकर खातात म्हणता पोटाचा प्रश्न आहे.
काय काय करा
अशा लोक तुम्हाला टाकतील ना कुठे नेऊन जे रात गेलात हातकडे लागतील ना तुम्हाला.
काय
पोटाच्या प्रश्न मी तर काय जातो तिथं काय आहे तुमच्या रे
झाली बाबा माझी चूक.
खेड्याचे खेड्याचे आपण खेड्याचे लोक आहेत.
बस बस तू बोल बाबा.
मग खेड्याचे काय असं बरड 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 बारिश करते का? मी आता आणलं गाजर मोकळंच घेतलं, पोटाचा प्रश्न आहे. तीनदा भाकर खाल्ली आणि पोटाचा प्रश्न गाजर आणाला. हा काही म्हणायचं काय हे करायचं. सकाळ मी आली त्याच्यावर तर मग किती झाली मी काय बोलली का? आता डबल आणायचा काय बाई? हा
लाईव्ह बंद कर.
काऊन?
परभणी.